प्रभागामध्ये काय नक्की अ, समस्या आहेत अ, ज्यावर आपण तोडगा काढणार?
सर्वप्रथम सर्वांना प्रभाग बत्तीसच्या सर्व नागरिकांना माझ्या नम्र निम नमस्कार. मी हितेश युवराज मुंदाफडे, प्रभाग बत्तीस ड मध्ये सर्वसाधारणमध्ये दहा नंबरची बटन आहे माझी बॅटची, मला चुनाचिन्ह बॅट आहे. आज मी प्रभागामध्ये अनेक वस्ती वस्ती पूर्ण फिरत आहे, पण सगळ्यांच्या मला रिस्पॉन्स चांगला मिळत आहे. सत्तर ते अस्सी पर्सेंट मला चांगला रिस्पॉन्स लोकांना मिळत आहे आणि लोकांना आता समस्या बरंचसं सांगितलेलं आहे. यांच्या काळा काळ काळा काळामध्ये हे इतके फेकमपाक करून झाले, भोपालागिरी करून झाले काय आम्ही सत आम्ही एकशे वीस सीटा काढतो आणि एकशे तीस सीटा बी जे पीची येणार आहे. हे आता लोक जनतांना दाखवून द्या तुम्ही सीटा किती येणार आहे. हे आता वेळ आलेली आहे दाखवण्याची. आम्ही समाजकारणी लोक आहोत, आम्ही राजकारणी लोक नाही, आम्ही कोणत्या पक्षाच्या मागे धावत नाही. आम्ही जनतेसाठी काम करणारे लोक, समाजकारण कधी पक्षामागे धावत नाही. आम्ही अपक्ष म्हणून उभं झालेलो आहोत. आज प्रभाग बत्तीसमध्ये अनेक गल्ली गल्ली आम्ही फिरून गल्लीतल्या इतक्या समस्या आहे, रोड खड्डे पडलेले आहे, अनेक चेंबर खड्डे पडलेले आहे, लोकांची व्यवस्था बरोबर होत नाही आहे, ते झाडू मारणार कोणी येत नाही आहे, गाड्याच्या गाडी उचलणार कोणी येत नाही आहे, अनेक समस्या. आणि यांच्या भोपालागिरी फक्त ॲडव्हर्टाइजमेंट करून झाले हे लोक. हां, सुंदर नागपूर, स्वच्छ नागपूर, गल्लीत तर फिरा, तुम्हाला सुंदर भेटतं, स्वच्छही भेटतं, मग माहीत तर पूर्ण म्हणजे भोपालागिरी किती आहे. तर अनेक इतके आजच्या आम्ही कमसे कम रोजचे हजार लोकांना भेटून राहिलो, पब्लिकसोबत, नागरिकांसोबत भेटून भेट करत आहे. सगळ्या नागरिकांची एकच समस्या आहे, बा आमची समस्या इतकी झालेली आहे, हे कोण करणार आहे, किती आपण लोकांना हे देणार आहे. पण तुम्ही त्यांना सांगितलं बी जे पी आहे तोपर्यंत तुम्हाला असं भोगावं लागेल. ज्यावेळेस तुम्ही बी जे पीने काँग्रेसला हकालपट्टी केली तर त्यावेळेस तुमच्या स अनेक वस्तीचा विकास चांगला होणार आहे. आपण टॅक्स भरतो, इलेक्ट्रिक बिल भरतो, पाण्याचा टॅक्स भरतो, सगळ्या गोष्टी पूर्ण करतो. यांना भिकार लोकांना कोणताच कमी करत नाही, तरी ह्या लोकांच्या म्हणजे वस्तीला विकास होत का नाही आहे? म्हणजे टॅक्स जर आम्ही गलत करून राहिलो का? मग नाही टॅक्स तर ह्यात आम्ही दहा रुपये शंभर रुपये रोजंदार आम्ही वस्ता साफ करू शकतो. शरम पाहिजे असा लोकांना, जे तुम्ही नागरिका लोकांसोबत तुम्ही जीवाशी खेळून राहिले, यांच्या आरोग्याचं श्वासन खेळून राहिले, रोजगारच्या गोष्टी करून राहिले, कुठे गेला तुमचा रोजगार, कुठे गेला तुमचे आरोग्य, कुठे गेला बाकी? तुम्ही फक्त दुकानदारी चालवून राहिले, तुम्ही ठेकेच्या नावानं, नागरिकाच्या नावानं तुम्ही दुकानदारी करून राहिले. शरम नाही तुम्हाला लोकांना असं? आज आम्ही अनेक वस्तू फिरून आलो, दंग्या चढवर बोलतो. प्रेम मुंदा हितेश युवराज मुंदाफडे अगर निवडून आला प्रभाग बत्तीस म्हणून पूर्ण हा दक्षिण नागपूर इतिहास घडवून दाखवन, आमदाराला माहीत आमदाराला पण माहीत पडून जाईल का एक अपक्ष उमेदवार कसं काम करू शकते. भोपालागिरी करायसाठी आम्ही आलो नाही आहे, आम्ही कोणाला पॅक झालो नाही आहे, आम्हाला काम करायचे आहे. म्हणून मी मीडिया मीडियाच्या चॅनल या न्यूज चॅनल बोलून आलो मी आज का आमच्या न्यूज चॅनल तुमच्या माध्यमातून आमची आवाज नागरिकांपर्यंत आणि ते झोपलेले अधिकारी आहे, ते झोपलेले जे मंत्री आहे त्यांच्या कानामध्ये आवाज गेली पाहिजे. नसन झोप नसन त्यांची आवाज येत असेल तर आम्हाला सांगा, मग चांगल्या तरीक्याने त्यांची आवाज आम्ही काढून देऊ. कारण की कामं इतके पेंडिंग पडलेले आहे. तुम्ही जास्तीत जास्त लोकांना, मी आज सगळ्या नागरिकांना मी आवाहन करतो की तुम्ही पहिले तुम्ही जागृत होते नाही, पण तुम्ही आता जागृत व्हा आणि जागृत लोकांना पण करा, आपला आजूबाजूला परिवाराला जागृत करा. आणि जास्तीत जास्त तुम्ही बॅटला चुना चिन्हला, आमचे चुना चिन्ह बॅट आहे, दहा नंबरची बटन ड मध्ये सगळ्या लोकांना सांगा का मतदान करा लागते.
मुंदाफळेला हा पॉम्पलेट मतदानामध्ये घेऊन जायचं आणि तिथं मतदान करायचं. मी निवडून आलो, नक्कीच मी सांगतो, राज चालू खोटं बोलणार नाही. पूर्ण इतिहास बदलून दाखवणार आहे मी. आरोग्य, रोजगार सगळं. माझ्या प्रभाग बत्तीतून कोणी बेरोजगार राहणार नाही आहे. सगळा रोजगार मिळाल्याशिवाय मी पण मागं हटणार नाही आहे. जय हिंद, जय भारत, जय भीम.